माझी दिवसाची सुरुवात हे पोस्टर बघूनच होते आणि आज व्हिडिओची सुरुवातसुद्धा हे पोस्टर बघूनच केलेली आहे. आई आणि बाळाची छान मस्त आंघोळा करून देवपूजा चालू आहे. देवपूजा करायला स्वानंदीला प्रचंड आवडतं. ती इतकी मन लावून देवपूजा करते की बस सोडूनच द्या. इकडे देवपूजा चालू आहे आणि इकडे स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. कुकर पण झाला, भाजी पण झाली आणि पोळ्याच टाकायच्या आहेत. पटकन आईची देवपूजा वगैरे आटपून आम्ही जेवण घेतलं आणि जेवण केल्यानंतर मला आईचं मंगळसूत्र ओवून घ्यायचं आहे आणि बाळाच्या हातामध्ये ब्रासलेटसुद्धा ओवून घ्यायचं आहे. इकडे बघा माझी स्वानंदी अंघोळ वगैरे करून घेतल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर परत तिचा ड्रेस चेंज करून, तिने ओला केला होता सुसू करून, तर परत ड्रेस चेंज करून ती खेळत आहे छान. आणि बाबाचा मोबाईल बाहेर समोर दिसला तर त्याच्यावरती झापा मारणं चालू होत्या बिचाऱ्या पिल्लूच्या. आणि खूप एन्जॉय करते ती, एकटी पण खूप छान खेळते आणि अशी उबडी झोपून इतकी मासोडीसारखी असं वाटते पाण्यात पोहून राहिली, इतकी छान अशी हातपाय हलवते ती. आणि चला आता आपण जेवण वगैरे झालेलं आहे, मंगळसूत्र ओवून घेऊ. चला छान मस्त आता दुपारचे जेवण झालेले आहे आणि आरामाची वेळ आहे, पण मला काही झोप लागत नाही दुपारची. आता म्हटलं आईचं मंगळसूत्र आहे, छान आईचं मंगळसूत्र ओवून घेते म्हटलं. मला मंगळसूत्र खूप छान ओवता येते आणि बाळाची मला सोन्याच्या मण्यामध्ये खूप छान असे ब्रासलेट पण ओवून घ्यायचे, तर मी म्हटलं तुमच्याशी शेअर करावे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे आईचं गळ्यातलं मंगळसूत्र, जे की मीच ओवून दिलं होतं तिला माझ्या लग्नाच्या आधी. आणि मंगळसूत्र होता होता छान असं मला चहा पितो म्हटलं, कारण मस्त जेवण झालेलं आहे आता दुपारचं आणि चहा पिला मस्त. आणि आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे छोटीशी अशी साबणीचा तुकडा लागणार आहे, जो की मऊ झालेला आहे. आणि मणी लागणार आहे, मी क्रिस्टलचे मणी इथे यूज केलेले आहे, सोन्याचे मणी वगैरे पण लागेल. आणि आईचं मंगळसूत्र जे आधीचं होतं ते मी तोडलं आधी, कारण त्याला भरपूर दिवस झाले होते आणि ते धाग्यामध्येच ओवलं गेलं होतं, म्हणून ते कधीही तुटण्याची शक्यता होती, कारण की भरपूर दिवस झाले होते त्याला. आणि मी इथे धागा जो घेतलेला आहे तो मच्छी धागा म्हणून मिळतो, जो की स्पेशली मंगळसूत्र वगैरे ओवण्याचाच असतो. आणि मी भरपूर आधी सगळ्यात आधी तर मी बाळाचं ब्रासलेटच घेतले ओवायला. आणि आईच्या मंगळसूत्रामध्ये जेवढे मणी होते मी ते सगळेचे सगळे बाळाच्या ब्रासलेटमध्ये टाकून दिले. आणि ब्रासलेट ओवायला घेतलं. ब्रासलेट ओवताना मी येल्लो कलरचे मणी होते आईच्या मंगळसूत्रामध्ये, म्हणजे ब्लॅक कलरचे जसे असतात ना तसेच येल्लो कलरचे होते.
ते पण प्लास्टिकमधूनच असतात, पण ते टाकल्यानंतर इतकी चीप दिसत होती ना ती, एवढं काही विशेष दिसत नव्हतं. मला भरपूरदा ट्राय करावं लागलं, काढ घाल काढ घाल केलं मी. हे बघा असं ओवून घेतलं, परंतु त्याच्यामध्ये येलो कलरचे मणी असल्यामुळे खूपच विचित्र दिसत होतं. मी तिला ट्राय केलं पण एवढं काही विशेष वाटलं नाही. आई पण म्हणत होती खूप चीप दिसत आहे म्हणे, दुसरं ओवून बघ म्हणे. तर मग मी आणखी ते परत मोडलं आणि परत ओवलं. माझा पूर्ण दिवसच याच्यामध्ये गेला त्या दिवशी ब्रासलेटमध्ये. आणि ओवत असताना बघा येलो कलरच्या मण्यांनी माहिती आहे का सोन्याचे मणी दिसतच नव्हते. असं वाटत होतं की पूर्ण येलो कलरचे मणी प्लास्टिकचेच ओवलेले आहे, सोन्याचे मणी आहेच नाही असं वाटत होतं. अशा प्रकारे मी ओवून घेतलं. हे बघा तिला मी ट्राय करून बघितलं पण काही नाही, एवढं विशेष दिसत नव्हतं, म्हणून मग परत मोडलं आणि परत जोडायला घेतलं नुसतं सोन्याच्या आणि काळ्या मण्यामध्ये. आणि किटकॅट आणली होती मी छान खायला. मला असं छोटं मोठं काम करताना चॉकलेट खायला भरपूर आवडतं, भरपूर म्हणजे भयानक. म्हणून मी माझ्याकडं तसंही माझं चालूच राहते डेअरी मिल्क नाही तर किटकॅट माझं खाणं, कारण मला माझं फेवरेट आहेत किटकॅट आणि डेअरी मिल्क. आणि हिचे बाबा तर नेहमीच माझ्यासाठी चॉकलेट आणूनच घेतात, त्यांना माहीत आहे हिला चॉकलेट खूप आवडतात. हे नेहमीच मॉलमध्ये गेले की आधी चॉकलेट आणतातच माझ्यासाठी. आणि परत मग मी नुसतं सोन्याच्या आणि काळ्या मण्यांमध्ये ते ओवून घेतलं. ते झाल्यानंतर मी आईचं मंगळसूत्र घेतलं ओवण्यासाठी आणि मंगळसूत्रामध्ये सुद्धा मी येल्लो कलरचे मणी टाकले, पण ते एवढे विचित्र दिसत होते, आईला ते पण नाही आवडलं. मग मला आणखी परत मंगळसूत्र पण दोन तीनदा ओवून घ्यावं लागलं. म्हणजे ओवून झाल्यानंतर माझी आई मला म्हणत होती की छान नाही दिसत आहे, मग मला परत ते काढावं लागत होतं, परत वेगळं ब बनवावं लागत होतं. हे बघा मी येल्लो कलरचे मणी टाकले होते याच्यामध्ये, पण हे पण चीपच दिसत होतं, कारण येलो कलरच्या मण्याने सोनं लपल्या जातं आणि नुसतं सोनं टाकल्याने छान दिसतं काळ्या मण्यांमध्ये सोनं. आणि मी जो धागा इथे घेतलेला आहे तो मच्छी धागा असून मी तो ति तिहेरी घेतलेला आहे. तिहेरी म्हणजे तीन तीन धागे एकत्र असून अशा प्रकारे मी मंगळसूत्र ओवून घेतलेलं आहे. याच्यामुळे होतं हे की लवकर मंगळसूत्र तुटत नाही. बघा मी येलो कलरचे मणी टाकले होते याच्यामध्ये, परंतु ते काही छान दिसत नव्हते. आईने हे सुद्धा मला मोडायला लावली आणि मी परत मग दुसरी <laughs> केली. हे होतं हिचं फायनल लुक. मी हे दाखवलं पण आईला आवडलीच नव्हती, तर मग काय करणार, तर मग परत मला दुसरी ओवा लागली, जी की आईच्या गळ्यामध्ये दिसत आहे तुम्हाला. बघा अशा प्रकारे ओवून घेतली. मग येल्लो कलरचे मणी मी याच्यामध्ये टाकलं नाही. हे आहे मंगळसूत्राचं फायनल लुक आणि क्रिस्टलच्या मण्यांमध्ये ओवून घेतलेली आहे मी.
आणि बाळाचे ब्रासलेटसुद्धा नुसतं क्रिस्टलच्या मण्यामध्ये आणि सोन्याच्या मण्यांमध्ये ओवून घेतलेले आहेत. हे बघा किती छान दिसत होते, खूप छान दिसत होते. आणि सोन्याचे मणीसुद्धा डिझाईनचे होते, खूप छान. हे बघा दोन्ही ह्याच्यामध्ये. आणि एवढा शांततेनं आहे ती, याचा अर्थ ती झोपलेली आहे म्हणून. आणि असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्या चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you so much. Thanks for watching.